औंढा नागनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत कळमनुरी विधानसभेमध्ये बेनामी योजनेच्या नावाखाली महिलांचे आधार कार्ड व मोबाईल नंबर घेऊन होणारी फसवणूक थांबविण्याकरिता शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना कार्यकर्त्यांनी दिले निवेदन. आज औंढा नागनाथ पोलीस स्टेशन येथे कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील गावात बेनामी योजनेच्या नावाखाली महिलांचे आधार कार्ड, मोबाईल नंबर जमा करून भविष्यात होणारी फसवणूक टाळण्यासाठी औंढा नागनाथ पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे की तातडीने आधार कार्ड जमा करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन पोलीस निरीक्षक औंढा नागनाथ यांना निवेदन देताना शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, औंढा नागनाथ तालुका प्रमुख गणेश देशमुख, उपतालुका प्रमुख चंद्रमुनी पाईकराव, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीब, नंदू पाटील, पांडुरंग मेटकर, गजानन सोळुंके, शिवा पाटील, सर्कल प्रमुख संजय चव्हाण, गजानन लेकुळे, मधुकर गोरे, लक्ष्मण भोने, बाळू जाधव, संतोष रेणके व मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. न्यूज 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.